एकवीस ते तेवीस सप्टेंबर दरम्यान बुलढाणा येथे सव्वीसावी सब ज्युनियर तलवारबाजी राज्यस्तरीय स्पर्धा होत आहे. वयवर्ष चौदा गटातील होणाऱ्या या स्पर्धेसाठी नाशिक जिल्ह्यातूनही खेळाडू सहभागी होत आहेत. गेल्या काही वर्षात तलवारबाजी खेळात नाशिकमधील खेळाडूंनी राज्यस्तरीय तसेच राज्यस्तरावर चमकदार कामगिरी बजावली आहे. याचं सर्व श्रेय जातं ते टोकियो ऑलिम्पिक निरीक्षक अशोक दुधारे यांना. भावी पिढीला तलवारबाजीच नव्हे तर आंतरराष्ट्रीय खेळांकडे आकर्षित करून त्यांच्या करिअरला आकार देण्याचं काम दुधारे सरांनी केलंय. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली नाशिक जिल्हा तलवारबाजी असोसिएशन, स्वर्गीय उत्तमराव ढिकले स्पोर्ट्स फाउंडेशन आणि डी एस एफ यांच्या संयुक्त विद्यमानं नाशिकच्या श्री कालिकादेवी मंदिर संस्थानच्या सभागृहात जिल्हास्तरीय तलवारबाजी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. नाशिक जिल्हा तलवारबाजी असोसिएशनचे उपाध्यक्ष राजू शिंदे, सचिव दीपक निकम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या स्पर्धेचं उद्घाटन श्री कालिकादेवी मंदिराचे पुजारी किरण पुराणिक, राष्ट्रीय खेळाडू अमित ढोळे, शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त जय शर्मा, पंच राहुल फडोळ यांच्या हस्ते झाले. पाहुण्यांचा सत्कार झाल्यानंतर आयोजक आनंद चकोर यांनी स्पर्धेचा गोषवारा विशद केला.
नाशिक जिल्हा तलवारबाजी असोसिएशन तसेच उत्तमरावजी ढिकले स्पोर्ट्स फाउंडेशन, कालिका मंदिर संस्थान व दुधारे स्पोर्ट्स फाउंडेशन यांच्या वतीने आज कालिका मंदिर येथे जिल्हास्तरीय तलवारबाजी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये साधारणतः दोनशे ते सव्वा दोनशे खेळाडूंनी सहभाग घेतला. या स्पर्धा आयोजित करण्यासाठी आम्हाला वेळोवेळी ज्यांचं मार्गदर्शन भेटतं असे आमचे मार्गदर्शक शिवछत्रपती पुरस्कार विजेते अशोक दुधारे सर, तसेच नाशिक जिल्हा तलवारबाजी असोसिएशनचे सचिव राजू शिंदे सर, कालिका मंदिर संस्थानचे अध्यक्ष अण्णा पाटील साहेब या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आपण या स्पर्धा इथे आयोजित केला आहे.
दीपक पाटील.
तसेच उत्तमरावजी ढिकले स्पोर्ट्स फाउंडेशनचे सरचिटणीस दीपकदादा निकम यांचे आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन भेटलं. या स्पर्धेतून जे निवड झालेले खेळाडू असतील ते बुलढाणा येथे होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये सहभागी होतील आणि जास्तीत जास्त मेडल्स मिळवून नाशिकला विजेता विजे विजेतेपद मिळेल अशी मी ग्वाही देतो.
या स्पर्धेत जिल्ह्यातील विविध शाळांमधील दोनशेहून अधिक खेळाडूंनी सहभाग घेतलाय. या स्पर्धेच्या माध्यमातून बुलढाणा येथे होणाऱ्या स्पर्धेसाठी खेळाडूंची निवड होणार आहे. या निमित्तानं सर्व खेळाडूंना आपलं कौशल्य दाखविण्याची नामी संधी मिळाली असल्यानं उपस्थित मान्यवरांनी शुभेच्छा प्रदान केल्या.
संपूर्ण गुरुजन वर्ग, पालक वर्ग आणि विद्यार्थी मित्र, सगळ्यांना नमस्कार, शुभ आशीर्वाद. तुम्हाला सगळ्यांना मी एक शुभेच्छा देतो की तुम्ही ज्या ज्या टुर्नामेंटमध्ये खेळताय किंवा तुम्ही जो जो काही आपला खेळ खेळताय त्या सगळ्या खेळामध्ये आई भगवतीच्या कृपेने तुम्हाला उदंड यश प्राप्त व्हावं आणि तुमचा सर्वतोपरी आपली जी नाशिक टीम आहे ही विजयाकडे घोडदौड तुमची असावी, या शुभेच्छा मी तुम्हाला देतो. त्याचबरोबर तुमचा खेळ हा एक कार्यक्रम आहे, पण याच्यामध्ये पुढे तुमची सहामाही परीक्षा वगैरे पण आहे. अभ्यासाकडे पण तेवढं लक्ष द्या, खेळाकडे पण तेवढं लक्ष द्या, कारण तुम्हाला दोघं ठिकाणी बक्षीस मिळवायचं आहे. दोघा ठिकाणी तुम्हाला ए ग्रेड मिळवायची आहे. एका ठिकाणी ए ग्रेड मिळून चालणार नाही, एका ठिकाणी सी ग्रेड मिळून चालणार नाही. अभ्यास पण तेवढाच करा, स्पोर्टमध्ये पण तेवढंच चमका, कारण या दोघं गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये खूप आवश्यक आहे. हे सर्टिफिकेट जे काही तुम्हाला पुढे मिळणार आहे ते पुढे आज काय नाही, पण पुढे तुम्हाला याचा फायदा होणार आहे. नोकरीसाठी म्हणा किंवा कुठल्या एखाद्या क्षेत्रात तुम्हाला अजून चमकायचं असेल तर हे जे सर्टिफिकेट आहे तुम्हाला कामात पडतील. म्हणून सगळ्यांनी जास्तीत जास्त चांगली मेहनत घ्या.
स्टूडेंट्स, जैसे सर ने बताया आपको कि हम ये जो कंपटीशन भरा रहे हैं अभी सिलेक्शन ट्रायल, उसके बाद आपका एक कैंप भी लगाने वाले हैं। तो कैंप को भी जो भी बच्चे सिलेक्ट हो गए या फिर जिसको करना है कैंप आगे भी इसके लिए, आगे टूर्नामेंट्स के लिए, जैसे अभी कंटिन्यू टूर्नामेंट है, अंडर फोर्टीन है, अंडर सेवनटीन है, अंडर नाइनटीन है, ऐसे सब टूर्नामेंट्स है आपके। तो उसके लिए आप अच्छा खेलना चाहिए और सिर्फ मेडल डिस्ट्रिक्ट में नहीं तो स्टेट में भी आपको मेडल आना चाहिए, नेशनल क्वालिफाई होना चाहिए, नेशनल में भी मेडल आना चाहिए आपको। तो इस बेसिस पे हम कैंप लगा रहे हैं जिससे आपको हेल्प मिले और बहुत सारे ग्रुप में आके अब सबके अलग अलग ट्रेनिंग सेंटर्स में ट्रेनिंग तो चल रहा है, मगर जब सिटी के बेस्ट लोग एक जगह आके ट्रेनिंग करेंगे तो वो ऑटोमेटिकली फायदा देगा, सबको ही देगा। तो इसकी वजह से हमने ये कैंप का एक आइडिया रखा है सामने, तो आप लोग सब उस कैंप में पार्टिसिपेट करो जिससे आपको फायदा होगा और अपनी नासिक टीम एक स्ट्रांग टीम बनेगी और अपन फिर स्टेट चैंपियनशिप में चैंपियनशिप भी ला सकते हैं.
तेच एक अ, सगळ्यात जास्त अचिव्हमेंट आहे. मी पेरेंट्सला पण सांगणार, स्पोर्ट्स is a हा एक तुम्ही ऑप्शन नका ठेवू, it is a compulsory subject, option subject नाही आहे. तर प्रत्येकाला सांगेल, प्रत्येक जण स्पोर्ट्समध्ये इन्व्हॉल्व व्हा, कोणताही स्पोर्ट्स निवडा, पण स्पोर्ट्स is very important. आणि स्पोर्ट्समध्ये तुमची स्पोर्ट्समुळे तुमची ग्रोथ होते, मेंटल मेंटली ग्रोथ होते, फिजिकली तुम्ही स्ट्रॉंग राहता, एव्हरीथिंग. म्हणजे sports is very much important to each and every person. तुम्ही आता लहान आहे, तुम्हाला समजेल, तुमचे पेरेंट्स जे म्हणतील ते करा तुम्ही आता. आणि अभ्यास पण तेवढाच इम्पॉर्टंट आहे compare to sports. So that's it, thank you so much.
पाहुण्यांच्या हस्ते तलवारबाजी स्पर्धेला उत्साहात प्रारंभ झाला. खेळाडूंचा उत्साह दांडगा असल्यानं रोमांचक वातावरण सभागृहात निर्माण झालं होतं. याप्रसंगी कल्याणी शेवाळे, हर्षदा नाईक, प्रसाद परदेशी, वैभव सातकर उपस्थित होते. MANOHAR GAIKWAD, Disha news, Nashik.